आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी.
सर्वच मोहोळ तालुक्यातील आणि सोलापूर जिल्ह्यातील रामदास भाईवर प्रेम करणारे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर प्रेम करणारे आमचे सहकारी बंधू, उपस्थित सर्व या ठिकाणी अनेक जिल्ह्यातून आलेले बैलगाडा स्पर्धेचे स्पर्धक, त्यांचे सहकारी, उपस्थित बंधू आणि माझ्या सहकारी भगिनींनो, आज इथं आपण रामदास भाईच्या एक्केचाळीसाव्या वाढदिवसासाठी त्यांना अभिष्ट चिंतन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालो आहोत. गेल्या वर्षीपासून या जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच रामदासभाईंच्या वाढदिवसाचं औचित्य साधून अशा प्रकारचा बैलगाडा या स्पर्धा हे मला वाटतं सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रथम आपल्या पेनूरमध्ये आपण साजऱ्या केल्या आणि गेल्या वर्षीपेक्षा या वर्षी दुप्पट अशा प्रकारचा प्रतिसाद जनतेकडून, शौकीनाकडून आणि त्याचबरोबर जे बैलगाडावाले त्यांच्याकडून या ठिकाणी आपल्याला मिळाला. जवळपास तीनशे तेहतीस किती तीनशे किती आले बैलगाड्या तीनशे तीनशे चौदा स्पर्धकांनी याच्यामध्ये भाग घेतला. आपल्या भागामध्ये हा नौका खेळ असेल, नौकी स्पर्धा असेल, परंतु पुणे, सातारा, सांगली जिल्ह्यामध्ये अतिशय लोकप्रिय अशा प्रकारची स्पर्धा ही गणली जाती. अनेक वर्ष या स्पर्धेला न्यायालयामध्ये आपल्याला तोंड द्यावं लागलं, परंतु न्यायालयानं शेवटी निर्णय दिला आणि म्हणून आता या स्पर्धा सुरू झाल्या. रामदासभाईच्या बाबतीमध्ये अतिशय निगर्वी, मितभाषी, आझाद शत्रू अशा प्रकारचं व्यक्तिमत्व आहे. जीवनामध्ये काम करत असताना त्यांनी खडतर प्रवास केलेला आहे आणि आज लोकप्रिय झाले. तरुणांचा संच बरोबर आहे, उद्योगामध्ये बऱ्यापैकी त्यांचं चाललेलं आहे. हे सगळं असलं तरी त्यांनी आपण जमिनीवर आहोत, आपण जमिनीपासून उंच नाही असं कधी दाखवलं नाही. आणि कितीही राग आला, मी त्याला दहावीस वर्षात बघतोय, त्याच्या चेहऱ्यावर रागच कधी आला नाही. अशा प्रकारे अशा प्रकारचं मनमिळावू नेतृत्व आणि त्याही पेक्षा की नेत्याला प्राधान्य देणार अशा प्रकारचं हे नेतृत्व आहे. आपण जर छत्रपती शिवरायांच्या इतिहासामध्ये गेला तर आपण बघताय की श्रीमान योगेमध्ये कुठं तर लिहिलेलं आहे छत्रपती शिवरायांच्या तोंडून वाक्य की रक्ताच्या नात्यापेक्षा स्नेहाची नाती अधिक चिवट असतात. आणि त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणलं तर ते आमच्या रामदासभाई मध्ये चुकीचं ठरणार नाही. अशा प्रकारे सत्तेसाठी नाही, संपत्तीसाठी नाही, तर समाजासाठी वाहून घ्यायचं आणि वाहून घेत असताना नेत्याला प्राधान्य द्यायचं, अशा प्रकारचं एक आदर्श नेतृत्व या ठिकाणी सुदैवानं आम्हा मंचकावर बसणाऱ्या सर्व मंडळींना या ठिकाणी या भागामध्ये लाभलं. त्यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांना आशीर्वाद देण्यासाठी आपल्या जिल्ह्याचे सगळ्यांचे नेते आणि आता वयोवृद्ध झाले, <laughs> परंतु वयोवृद्ध झाले असले आज त्यांचं त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी वय आहे, परंतु आणखीन त्यांच्यामध्ये समाजामध्ये मिसळून समाजांच्या बरोबर राहण्याची जी सवय आहे ती त्यांनी कधी त्यात कम कधी बाधा आणली नाही, कधी कमतरता आली नाही. अशा प्रकारचं नेतृत्व की तरुणांपासून वृद्धापर्यंत सगळा हवा वाचणार आज दस्तूर खुद्द आज दादा या ठिकाणी आमच्या रामदास भाईला शुभेच्छा देण्यासाठी, आशीर्वाद देण्यासाठी दिले. त्यामुळे नक्कीच इथून पुढच्या काळामध्ये त्यांना अधिक हत्तीचं बळ आल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीनं दादा इथं आले त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक आपल्या सगळ्यांच्या वतीनं आभार मानतो आणि रामदास भाईला याही पेक्षा अधिक मोठ्या उत्साहानं पुढच्या काळामध्ये हा वाढदिवस आपल्या सगळ्यांना साजरा करण्याचा योग यावा आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो अशा प्रकारची आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
तुम्ही पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.